आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज. प्रभाग क्रमांक 20 मधील नगरसेविका सौ स्वातीताई पारधी यांच्या फंडातून 10 लाख रुपयांचा निधी मंजूर. मंजूर गटारीचे उद्घाटन स्थानिक नागरिकांच्या हस्ते. मिरज येथे प्रभाग क्रमांक 20 मध्ये एकता कॉलनी येथे नगरसेविका स्वातीताई पारधी यांच्या स्थानिक फंडातून 10 लाख रुपये निधी मंजूर करून गटारीचे उद्घाटन स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. 4 वर्ष झालं येथे सांडपाणी निचरा होत नव्हता. नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत होता. गटार होण्यासाठी या नागरिकांना खूप समस्या होत्या. आज गटारीचं उद्घाटन करण्यात आलं. नागरिकांनी कामाबद्दल समाधान व्यक्त केले. या प्रभागातील लोकप्रिय नगरसेविका सौ स्वातीताई पारधी मॅडम यांचे आभार मानले. यावेळी प्रभागातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. राजूभैया शेख, कांबळे आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मिरज तालुका प्रतिनिधी राकेश सातपुते.
मध्ये एकता कॉलनी येथे माझ्या स्थानिक फंडातून आज 10 लाख रुपये मंजूर करून आज गटारीचं उद्घाटन होत आहे. इथल्या नागरिकांच्या खूप समस्या होत्या. सांडपाण्याचं निचरवण्यासाठी यांना पर्यायी कुठलंच व्यवस्था नव्हती. त्यामुळं आज इथं गटार मंजूर झालं आणि आज त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे स्थानिक नागरिकांच्या हस्ते.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.